हॅलो नमस्कार, Mi Amruta आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक असा उपाय बघणार आहोत, पतंगाचा उपाय आपल्याला करायचा आहे की त्यामुळं तुमच्यावरचं जे दुर्भाग्य आहे ते सौभाग्यात बदलेल. म्हणजे तुम तुम्ही जर का दुःखात असाल तर तुमची दुःख निवारण होण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. उपाय अतिशय सोपा आहे, पण कोणताही उपाय करताना आपण शंभर टक्के त्याच्यावर विश्वास ठेवून जर का त्या गोष्टी केल्या, ती सेवा किंवा तो उपाय जर का केला तर तो उपाय लागू होतो. बऱ्याच जणांचा ह्या गोष्टीवर विश्वास नसतो, त्यांनी हा उपाय नाही केला तरी चालेल, पण ज्यांचा अगदी मनापासून विश्वास असतो की आपण काहीतरी आपल्यासाठी करतोय, देवाची काहीतरी सेवा करतोय किंवा काहीतरी असे उपाय प्रत्येक विशिष्ट तिथीला, प्रत्येक तिथीची वेळ आणि तिथीचा जो काळ असतो, पुण्यकाळ किंवा कुठलाही गोष्टीचा शुभ काळ, त्या वेळेमध्ये जर का आपण एखाद्या गोष्टी केल्या तर त्याचा प्रभाव हा शंभर टक्के पडतोच. तुम्हाला मी मकर संक्रांतीच्या दिवशी असाच एक उपाय काय करायचा आहे तो सांगणार आहे. आणि हा उपाय ज्यांना साडेसाती आहे त्यांना तर खूप लागू होतो, त्यांनी तर हा उपाय नक्की करा. हा उपाय मी मागं बऱ्याच वर्षापूर्वी कुठंतरी वाचला होता आणि तो मला आत्ता तुम्हाला सांगावासा, तुमच्याशी शेअर करावासा वाटतोय म्हणून मी कर सांगते तुम्हाला. तर काय करायचं आहे मकर संक्रांतीच्या दिवशी, म्हणजेच आता दोन हजार चोवीस वर्ष चालू आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये पंधरा तारखेला, पंधरा जानेवारीला मकर संक्रांती आहे, म्हणजे सोमवारी. ज्या दिवशी पण हा तुम्ही उपाय कधीही केला चालतो, म्हणजे फक्त संक्रांतीला, या संक्रांतीला केला चालतो, नेक्स्ट संक्रांतीला केला चालतो, फक्त मकर संक्रांतीच्या दिवशी ह्याचं महत्त्व आहे. कारण मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्यनारायण म्हणजे सूर्यदेव हे शनिदेवांच्या मकर राशीमध्ये प्रवेश करतात, म्हणजेच वडील सूर्यदेव आणि त्यांचे पुत्र म्हणजे शनी महाराज त्यांना भेटायला येतात. तर त्यामुळं हा उपाय तुम्हाला फक्त संक्रांतीच्या दिवशीच करायला लागेल, तुम्ही कधीही कोणत्याही साली करा, हा उपाय लागू पडेल. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या जीवनामध्ये अनेक अडथळे असतात, तर मकर संक्रांतीच्या दिवशी एक तोडगा अतिशय प्रभावी आहे, पण त्यासाठी तुम्हाला पतंग उडवता येणं जरुरी आहे. बघा, पूर्वीच्या काळामध्ये संक्रांतीला पतंग सगळी लहान मुलं माणसं पतंग उडवायचे, त्याचं काहीतरी महत्त्व होतं. तर पतंग तुम्हाला उडवता येत असेल तर तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला संपूर्ण काळ्या रंगाची एक पतंग घ्यायची आहे, पूर्ण ब्लॅक कलरचा पतंग घ्यायचा आहे आणि त्यावर काळ्या शाईनेच म्हणजे काळ्या पेनानंच लिहायचं आहे की हे दुर्भाग्या, हे माझं जे दुर्भाग्य किंवा माझ्या अडीअडचणी आहेत तुम्हाला मी खूप दूर सोडत आहे आणि आता मला तुम्ही पुन्हा भेटायला येऊ नका. आणि मग त्या पतंगाला तुम्ही काळाच मांजा बांधायचा आहे. मांजा म्हणजे पतंगाचा जो दोरा असतो तो बांधायचा आहे आणि ती पतंग आकाशामध्ये खूप उंच, खूप उंच अगदी लांब जाईपर्यंत ती पतंग आपल्याला उडवायची आहे. आणि त्यानंतर त्याचा जो मांजा असतो म्हणजेच त्याचा जो दोरा असतो तो दोरा कापून टाकायचा आहे. ती पतंग म्हणजेच तुम्ही अतिशय मनापासून तुमचं दुर्भाग्य, तुमचे दोष, तुमचं नशीब समजा की जे दुर्भाग्याचं नशीब आहे ते तुम्ही सोडून देताय. आणि हा विधी केल्यानंतर मात्र तुम्हाला एक गोष्ट करायची की आयुष्यामध्ये कधीही पुन्हा तुम्ही पतंगला हात म्हणजे उडवायचा नाहीये, कुणाचीही पतंग काटू नका तुम्ही. म्हणजे सारांश एवढाच की तुम्हाला पतंगापासून लांब राहायचं आहे. आणि कुणाचा सुद्धा म्हणजे तुटलेला जो पतंग असतो तो सुद्धा निगेटिव्ह एनर्जीनं भरपूर असतो, निगेटिव्ह एनर्जी त्यामध्ये जास्त असते. त्यामुळं कुणाचाही जर का उडलेला पतंग, तुटून आपल्या घरावर पडलेला पतंग, दारावर पडलेला पतंग कधीही आपण घरामध्ये आणायचा नाही आहे, तो तसाच बाहेर कचऱ्यामध्ये टाकायचा आहे. कारण तुटलेल्या फुटलेल्या गोष्टीमध्ये, निघून गेलेल्या गोष्टीमध्ये निगेटिव्ह एनर्जी ही साचत असते. म्हणून त्या पतंगापासून आपल्याला लांब राहायचे. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हा तोडगा अवश्य करा जर का तुम्हाला पतंग उडवता येत असेल तर. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. जर का तुमच्या घराजवळ, गावाजवळ पवित्र नद्या असतील तर तुम्ही त्या नदीमध्ये स्नान केलेलं अतिशय चांगलं समजलं जातं. त्यामुळे सुद्धा तुमची पापं नष्ट होऊन तुमचं जे दुर्भाग्य असतं ते दूर होऊ शकतं. छोटे छोटे काही उपाय आहेत ते जर का अगदी मनापासून श्रद्धापूर्वक केले तर ते नक्कीच आपल्यासाठी शुभदायी ठरतात. जर का तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी आंब्याच्याच लाकडाने, म्हणजे लाकडं ती आंब्याच्या झाडाची हवीत, त्यानं जर का हवन केलं आणि हवन करताना जर का काळे तीळ घालून तुम्ही गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप केलं हवन करत असताना, तर घरामध्ये सुखसमृद्धी येते आणि सगळ्या प्रकारच्या रोगांपासून मुक्ती मिळते. जर का तुम्ही हा उपाय केला आणि तुम्हाला जर का याचा अनुभव चांगला यायला लागला किंवा चांगला अनुभव आला तर नक्की तुम्ही आपल्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा, म्हणजे इतरांना सुद्धा या उपायाची, या गोष्टीची माहिती मिळेल. बघा, बऱ्याच जणांची अशा काही गोष्टींवर विश्वास नसतो, पण बहुतांश लोक जे ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवतात, जे निगेटिव्ह पॉझिटिव्ह एनर्जीवर विश्वास ठेवतात, त्यांनी हा उपाय करायला हरकत नाही आहे. तुम्ही म्हणाल की पतंग तर कागदी असतो आणि लहान मुलं पण पतंग उडवतात आणि मग पतंगावर तू माझं दुर्भाग्य आहेस आणि मी तुला खूप दूर सोडत आहे असं म्हणून पतंग उडवल्यानं काय होणार आहे? तर तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं सांगते की ज्या गोष्टी आपण बोलतो, ज्या गोष्टी आपण विचार करतो त्या आपल्या आयुष्यामध्ये घडायला सुरुवात होते. जर का तुम्ही पतंगावर लिहून सोडलं की हे दुर्भाग्य मी तुला दूर सोडत आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये परत कोणत्याही समस्या किंवा दुर्भाग्य तू माघारी येऊ नको, आता माझं नशीब हे चांगलंच होईल, असं जर का लिहिलं, मनामध्ये जर का आपण ते घोकलं तर अर्थातच सगळ्या गोष्टी ह्या चांगल्या घडत असतात. आणि जर का तुम्ही निगेटिव्ह वाईट विचार केले तर आपल्या आयुष्यामध्ये वाईट विचार, वाईट विचारांची पुनरावृत्ती होते. जसं वागतो तसंच आपण विचार करतो, तसंच घडतं. या ब्रह्मांडामध्ये इतकी एनर्जी आहे की तुम्हाला अशक्य असं या जगामध्ये काही नाही आहे. जर का तुम्ही एखादी गोष्ट अगदी मनापासून केली तर ती गोष्ट खेचून तुमच्यापर्यंत आणण्याची ताकद ही ब्रह्मांडामध्ये आहे. आणि म्हणून हा साधा सोपा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. आपल्याला फक्त आपले विचार, आपले निगेटिव्ह एनर्जी ही त्या पतंगामध्ये सोडून द्यायची आणि तो पतंग अगदी लांब दूरवर उडवायचा आहे. आणि पुन्हा कधीही तुम्ही परत पतंग उडवायचा नाही आहे, कारण पतंग तुम्ही दुर्भाग्य म्हणून सोडलेला असतो, त्यामुळे तो परत घेऊन उडवण्यात अर्थ नाही आहे. त्यामुळे तुमचं दुर्भाग्य पुन्हा खेचल्यासारखं, आपल्याकडं खेचल्यासारखं होतंय. त्यामुळे जर का हा उपायावर तुमचा विश्वास असेल, सांगितलेल्या गोष्टींवर जर का विश्वास असेल तर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा. याचे पॉझिटिव्ह रिझल्ट हे येतातच. जर का या जगामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असेल तर नक्कीच निगेटिव्ह एनर्जी असते. आणि आपल्याला काय करायचं आहे की सोप्या पद्धतीनं आपल्यावरची निगेटिव्ह एनर्जी ही बाहेर सोडायची. मनात सतत पॉझिटिव्ह विचार करायचे, फक्त विचार करून भागणार नाही, तर आपल्याला त्या दृष्टीनं कष्टसुद्धा करायचे आहेत. की फक्त पतंगावर माझं दुर्भाग्य दूर हो असं लिहून सोडलं, नुसतं घरामध्ये बसून आराम केला तर आपल्या आयुष्यामध्ये काहीच बदल घडणार नाही आहे. तुम्हाला त्या प्रयत्नांची जोड त्या गोष्टीला द्यायची आहे, कष्टाची जोड द्यायची आहे, प्रामाणिक प्रयत्न करायचे. तो नोकरीत असाल, धंद्यामध्ये असाल, व्यवसाय करत असाल, दुकान असेल, जे काही असेल तिथं तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करायचेत, जेणेकरून तुमचं नशीब हे तुम्ही चमकवू शकता. तुमचं नशीब तुमच्या हातामध्ये आहे. सतत पॉझिटिव्ह विचार करा. निगेटिव्ह एनर्जी आपल्याकडं लवकर आकर्षित होते, त्यामुळे निगेटिव्ह विचार, निगेटिव्ह नकारात्मकता आपल्या मनामध्ये, आपल्या घरामध्ये आणायची नाही आहे. चांगले विचार करा आणि हा सोपा उपाय मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही करू शकता. हा उपाय संक्रांतीलाच करावा, कारण तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही गोष्टीला टाईमचं खूप महत्त्व असतं. टाईम, शुभ काळ जो म्हणतो आपण, पुण्यकाळ, शुभ काळ, एखादा मुहूर्त, या गोष्टीला खूप महत्त्व आहे. त्यामुळे हा उपाय दुसऱ्या दिवशी केला तर चालेल का, परत कधी केलं चालेल का असं विचारू नका. संक्रांतीलाच हा उपाय करा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया मला तुम्ही कमेंट्समधून सांगू शकता आणि इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याची माहिती आणि उपयोग होईल. शेजारचं जे बेल आयकन आहे सबस्क्राईब केल्यानंतर ते बेल आयकन ऑलला क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा माझा नवीन व्हिडिओ मी अपलोड करेन तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल. तर आत्तापुरतं इतकंच, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.